गाव कोणचं आहे मला?
कोळपिंपरी.
कोळपिंपरी. कुठेशी आली?
आडसच्या दारूच्या खाल्ला पण.
ह्याच्या अगोदर कधी आलेला आहे तुम्ही इथं?
सोम दर सोमवारीच येतात ना.
नाही नाही, इथं इथं आलेलं पहिल्यांदा कधी आलेलं आहे?
हा. आपलं ते सप्त्याच्या काय मला काय आठवत नाही.
किती दिवस झाला असेल अंदाज?
आठ नऊ महिने झाले.
नऊ महिने. कशामुळे आज इथं आलतात?
दारू सोडण्यामुळे.
दारू सोडण्यामुळे. बरोबर. मग दारू सोडली की तेव्हापासून?
दारू सोडली, विचार झाला ना दारू प्यायची.
नाही ना झाली?
नाही, मनातून झालं.
मनातून घरामधलं वातावरण हे कसं काही?
सगळंच बदललं आणि नाही, पहिले रोजच भांडण व्हायचे ना आमच्या घरात दारू.
बरं. अगोदर काय वाटत होतं ना आता काय वाटतं? हा, आता
पण आता समाधान आहे सगळं, सगळं आनंदाच आहे.
हा हा हा. मग इथून पुढं तुम्ही आता ह्याच्या इथे येऊन काय काय केलं, कसं काय, म्हणजे कसं काय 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 केलं?
आणि आपली भावनाच गोष्ट द्यावा म्हणून आम्ही रोज येतात.
आम्ही काय तुम्हाला काय सांगितलं इथं आले फक्त आम्ही तुम्ही आल्यावर काय करतात फक्त आलात.
दारू प्यायला काही विचार नाही.
हा, आमच्या इथं कसं आहे, आलं की आम्ही फक्त तिथून काय बसमू, मग हे भस्मामुळे तुम्ही एवढे हे अनुभव कसे कसे आले आणि ह्याच्याबद्दल तुम्ही दुसरे माणसं किती आले तुमच्याबरोबर इथं?
हो. नाही बरं, नाही बरं, बरेच आणले ना आम्ही ते.
बर. आता नवीन माणसं येण्यासाठी तुम्ही काय सांगणार दुसऱ्या माणसासाठी?
पण त्यांना आपल्याला काय औषध आलं का पुन्हा आला चांगलं आहे.
किती दिवसाचा, किती दिवस झाले तुम्ही दारू बंद केली?
आठ नऊ महिने झाले.
आठ म्हणजे नऊ महिने.
आठ नऊ महिने झाले. नऊ महिने.
नऊ महिन्यात कसलंही कुठलं व्यसन नाही.
नाही नाही, काय ते नाव ते आम्ही घेतलं ना नाव त्याचं, ते असं समोरचे माणूस घेत आहे नाव, आपण घेतो नाव सुद्धा येत नाही त्याचं.
बरं बरं. घरामधलं सगळं वातावरण काय इथून गेल्याच्या नंतर काय मंत्राची काय जप बीप काय करतात?
लय नंबर आहे.
कोणचा जप आहे?
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. कंटिन्यू रोज किती किती वेळेस करतात?
पण रोज सकाळी आपलं महादेवाचे गाणे लावतो.
हा, पण किती किती जप करतात रोजची रोज?
दहा वीस वीस एकवीस.
हा, एकवीस रोजचा नित्यनियमाने एकवीस.
हां.
हा, आता इथून पुढे काय करायचं?
महाराज.
ओम भुवनेश्वराय नमः, ओम भुवनेश्वराय नमः या मंत्राचा जप करीत चालायचं तुम्ही. आणि इथून हे जर गेलं म्हणजे अजून घरामध्ये काय प्रगती होती आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर्य आपल्या मनामधल्या जे काय इच्छा असतात, एका एका मनातल्या ज्या आपल्या काय इच्छा असतात ते पूर्ण काय त्या मंत्राने माणसाच्या सफल होऊन जाते.
नाही.